नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मेंदू वडा. त्यासाठी लागणारं साहित्य: 4 तास भिजवलेली पांढरी उडदाची डाळ, ती बारीक करून घेतली आहे, बारीक केलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ. आता आपण या मिश्रणामध्ये बारीक केलेली हिरवी मिरची घालूया. चवीनुसार मीठ टाकूया. चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया, व्यवस्थित एकत्र करायचं आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र झालं आहे. आता आपण याचे वडे करायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक वाटी घेतली आहे, त्याला थोडंसं पाणी लावून घेऊया. अशा प्रकारे वडे आपण तेलात सोडूया. गरमागरम आपले मेंदू वडे तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.